जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. व्हिडिओ स्टार्टिंगला डेमोमध्ये तुम्ही पाहिला असेल, HL Motors वर आपण आलेलो आहे आणि त्यांचा स्टॉक बी चांगला आहे. जवळपास 5 एक इंट्रा गाड्या आहेत आपल्याकडे डिझेलमध्ये आणि CNG गाड्या पण आपल्याकडे अवेलेबल आहेत मित्रांनो. चांगल्या मिक्स सेगमेंटमध्ये CNG गाड्या आहेत आपल्याकडे. चांगल्या मोस्ट डिमांडिंग गाड्या ज्या असतात CNGमध्ये त्या आहेत आपल्याकडे. एकदम पॅक बॉडी म्हणा, ओपन बॉडी म्हणा, सगळ्या गाड्या आपल्याकडे असणार आहेत. डिझेलमध्ये पण आहे, पिकअप आहे, दोस्त आहेत वगैरे, सगळ्या गाड्या आहेत आपल्याकडे. बाकी मित्रांनो तुम्हाला मी सांगतो एकदा कसं यांच्याकडे मित्रांनो लोनची सेवा ऑल ओव्हर महाराष्ट्र उपलब्ध असते HL मोटर्सवर. लोनसाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात, एकदम मिनिमल जे ते डॉक्युमेंट्स लागतात, फक्त तुम्ही त्यांना फोन करून जे ते विचारू शकता. त्याचबरोबर लोनसाठी कसं रिक्वायरमेंट काय असते, तुमचं स्वतःचं घर नसेल पुण्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. आम्ही पुण्यामध्ये गाड्या विकतो याचा अर्थ असं नाही की तुमची प्रॉपर्टी पुण्यामध्ये असेल तरच आम्ही तुम्हाला लोनवर गाडी देऊ, तसं काही नाही. तुमचं सिबिल ओके असेल, सगळे कागदपत्र वगैरे ठीकठाक असतील तर, आणि गावाकडे तुमचं घर असेल तुमच्या म्हणजे भावाच्या नावावर किंवा वडिलांच्या नावावर, ते पण चालतंय, तसं काही टेन्शन नाही. फक्त तुम्ही एकदा या, इथं भेट द्या, पत्ता खाली डिस्क्रिप्शन चेक करा, गुगल मॅपची लिंक टाकली, डायरेक्ट HL मोटर्सवर तुम्हाला गुगल मॅप आणून सोडेल. मग एकदा तुम्ही गाड्या बघा, चालवा, तुम्हाला जी पसंत असेल व्यवहाराला आपण बसलो की नक्की जे ते तुम्हाला बेस्ट डीलमध्ये गाडी देऊ, तुम्ही याबद्दल टेन्शन घेऊ नका. चला व्हिडिओ सुरू करू. महिंद्रा जितो राहील. जितोला माहिती तुम्हाला 7 फुटी जो हौदा असतो, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे आणि MH 12 पुण्याचं पासिंग आहे. आपल्या सिटीमध्ये चाललेली गाडी, कारण CNG model आहे. कसं एखाद्या कुरिअर कंपनीला वगैरे गाडी लावली आणि CNG असल्यामुळे मायलेज बी चांगला राहतो आणि खिशाला पण परवडते, मेंटेनन्स वगैरे पण कमी राहतो. त्यामुळे लोक सहसा अशी गाडी घेऊन म्हणजे बिझनेस वगैरे करतात स्वतःचा छोटा मोठा, किंवा गाडी कुरिअर कंपनी वगैरे लावतात, कारण अशी पॅक बॉडी असते मित्रांनो. कारण पॅक बॉडी जी गाडी असते तिला बरेच डिमांड असते. बाकी बघू शकता सीट वगैरे नॉर्मल गाडी मित्रांनो. चला आता डिटेल काही सांगतो तुम्हाला. जितो असणार आहे महिंद्राची, MH 12 पुण्याचं पासिंग राहील, 2020चं मॉडेल आहे, CNG गाडी असणार आहे आणि BS6 model आहे मित्रांनो. महत्त्वाचं म्हणजे पॅक बॉडी असणार आहे. गाडी तुम्हाला बाहेरून आतून दाखवलेली आहे, एकदम बेस्ट गाडी आहे. पैसे आम्ही लावतोय 3,50,000 रुपये, 20,000 रुपये जागेवर डिस्काउंट आहे. राहतात किती खाली 3,30,000 रुपये. आता या 3,30,000मध्ये पण स्लाइटली पैसे निगोशिएबल राहतील जेव्हा आपण व्यवहाराला बसू समोरासमोर ऑन टेबल. तर 3,30,000 रुपये किंमत होते गाडीची, 3,30,000, 2020चं मॉडेल आणि त्यात पण स्लाइटली निगोशिएबल राहील. बाकी लोन अख्ख्या महाराष्ट्र होतं, ऑल महाराष्ट्र करून देऊ आपण. आणि हो मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे डाऊन पेमेंट. आता ह्या गाडीला डाऊन पेमेंट किती करायचं, आपण मागचा व्हिडिओ पाहिला होता ज्यामध्ये मी त्या इंट्रा गाड्या कव्हर केल्या होत्या, 40,000 रुपये त्यांना डाऊन पेमेंट होतं. तर मित्रांनो आपल्या CNGच्या गाड्या असणार आहेत त्यांना आपण स्पेशली अशी ऑफर देतो, ती म्हणजे फक्त 30,000 रुपये डिस्काउंट, 30,000 रुपये. तर कसं आहे, लोनसाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात एकदा जमा करा इथं मित्रांनो. तुम्ही ऑनलाईन पण पाठवू शकता, तसं काही नाही, व्हॉट्सअपवर वगैरे एकदा तुम्ही पाठवले की इथं क्रॉस चेक होतात, म्हणजे तुमचं सिबिल वगैरे चेक होईल, हे पॅन कार्ड आधार कार्ड त्याच्याहून तर कळतं सिबिल वगैरे.
बाकी ते एकदा झालं मित्रांनो, एक आठवडाभर जातो क्रॉस चेक व्हायला. तुमचं प्रोफाईल काय आहे, कसं आहे, काय आहे, तुमचं काय म्हणतात त्याला, मागची हिस्ट्री काय लोनची वगैरे, ते सगळं एकदा डोळ्याखालून घेतलं जातं. सगळं ओके असेल की लगेच अप्रुव्हल भेटतंय तुम्हाला. अप्रुव्हल भेटलं की आम्ही तुम्हाला फोन करू. फक्त खिशामध्ये 30,000 रुपये घेऊन या आणि तुम्हाला आम्ही गाडीची डिलिव्हरी जागेवर देऊ. बाकी काय नाही, एवढी सोपी प्रोसेस असते. गाडी आवडली असेल तर या 2020चं मॉडेल 3,50,000 सांगतोय, पण 20,000 डिस्काउंट करून 3,30,000 देतोय. CNG गाडी आहे, पेपर सगळे क्लिअर राहणार आहेत. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर HL मोटर्सला भेट द्या. धन्यवाद. बाकी पुढची गाडी बघू शकता, टाटा एस गोल्ड असणार आहे. मोस्ट डिमांडिंग गाडी मित्रांनो, टाटा एस गोल्ड. खूप वर्ष झाले मित्रांनो मार्केटमध्ये, एकदम सक्सेसफुल अशी छोटी कमर्शियल गाडी म्हणून टाटा एस गोल्डकडे बघितलं जातं. MH 14 म्हणजे PCMCमध्ये सिटीमध्ये चाललेली गाडी आहे. CNG model आहे, ओपन बॉडी राहणार आहे, पाळणा वगैरे एक नंबर आहे. गाडीची कंडिशन बी भारी आहे मित्रांनो, टायर टप्पे मस्त आहेत गाडीचे. आता गाडी I think पलीकडून उघडी असेल. हां, बघू शकता कॅबिन वगैरे, एक टेप आहे गाणे ऐकायला, साऊंड बिऊंड बघू शकता. सीटांचा अजून प्लास्टिक बी उतरलेलं नाही मित्रांनो, एकदम नवी खट गाडी आहे, मस्त आहे गाडी. आणि कसं आहे, फक्त 20,000 किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं, फक्त आणि फक्त 20,000 किलोमीटर रनिंग झालेलं आहे. 2022चं मॉडेल आहे मित्रांनो हे. आणि टाटा एस गोल्ड कंडिशन एक नंबर, CNG गाडी राहील, MH 14 Pimpri चिंचवडचं पासिंग राहील. पैसे 4,50,000 डिमांड करतोय आम्ही, 20,000 डिस्काउंट केला की 4,30,000 राहतात, त्यात पण पैसे नक्की तुटणार व्यवहाराला बसलो की आपण. बाकी फक्त आणि फक्त 30,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला गाडी भेटेल ही सुद्धा. कारण कसं आपण सगळ्या CNG गाड्यांवर 30,000 रुपये डाऊन पेमेंट करायला लावतोय गाड्यांवर. 30,000 रुपये डाऊन पेमेंट जरी झालं तरी आपण तुम्हाला बाकी जो काय आपला व्यवहार ठरतोय त्याचं बाकीचं सगळं लोन जे ते आम्ही करून देऊ तुम्हाला, आणि ते पण कमीत कमी इंटरेस्ट रेटवर. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही HL मोटर्सला भेट द्या. पुढची पण बघा, आता ही पण टाटा एस गोल्ड आहे, पण ही असणार आहे पॅक बॉडीमध्ये. काही जणांना ओपन बॉडी पाहिजे असेल तर ही घेऊन जावा, पॅक पाहिजे असेल तर ही घेऊन जावा. तर मित्रांनो आता काही जण म्हणतील की बाबा आमचं बजेट जरा बजेटच्या बाहेर जाते गाडी, तर काळजी करू नका, आपल्याकडे बजेटमध्ये पण गाडी आहे. टाटा एस गोल्ड असणार आहे पण पॅक बॉडीमध्ये. पॅक बॉडीमध्ये गाडी घेतली तुमचा एक फायदा म्हणजे तुम्ही एखादी कुरिअर कंपनी म्हणा, किराणा सप्लायर कंपन्या बऱ्याच असतात होलसेलर, त्यांच्याकडे गाडी जरी तुम्ही लावली महिन्याला ते तुम्हाला चांगलं इन्कम जे ते चालू होईल. आणि CNG गाडी असल्यामुळे खिशाला पण परवडेल, मायलेज चांगला आहे, काय सगळं चांगलं आहे. MH 12 पुण्याचं पासिंग म्हणजे पुण्यामध्ये चाललेली गाडी, सिटीमध्ये, असं नाही ग्रामीण भागात चाललेली गाडी, सिटीमध्ये चाललेली गाडी आहे. त्यामुळं गाडीची कंडिशन एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. टाटा एस गोल्ड असणार आहे, मस्त गाडी. आता बॉडी बघून घ्या, अशी बॉडी बनवायला मित्रांनो चांगला जो तो बराच खर्च येतो पॅक बॉडी बनवायला.
मागून पाहू शकता, मागून बी चांगल्या कंडिशनमध्ये असणार आहे. बाकीच्या गाड्या बघू शकता. आता ही बजेटमध्ये गाडी, मी तुम्हाला ही गाडी सांगतो कशी बजेटमध्ये. कॅबिन सेमच असणार आहे दोन्ही गाड्यांचं मित्रांनो, काय एवढं फरक नाही. आता या गाडीचं कॅबिन बघा, सेम असंच कॅबिन मित्रांनो त्या गाडीचं पण राहील, कारण की दोन्ही गाड्यांचं मॉडेल सेम आहे. आता मी तुम्हाला डिटेल काहीच सांगतो. 2021 एंडिंगचं मॉडेल आहे, 2021 डिसेंबर, थोडक्यात 2022च पकडा. CNG गाडी, पेपर सगळे क्लिअर, कंडिशन एक नंबर, पॅक बॉडी गाडी असणार आहे. आणि किंमत फक्त आणि फक्त 4 लाख रुपये लावलेली आहे. त्यात पण 20,000 रुपये डिस्काउंट अजून देतोय तुम्हाला, म्हणजे 3,80,000 राहतात. व्यवहाराला आपण समोरासमोर बसलो की अजून तुम्हाला पैसे तोडून देणार. 380मध्ये अजून स्लाइटली निगोशिएबल राहतील, म्हणजे अजून व्यवहाराला बसला की तुम्ही थोडंफार पैसे कमी करू शकता. आणि बाकी तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, फक्त आणि फक्त 30,000 रुपये डाऊन पेमेंट करून या गाडी. आपण 30,000 रुपये डाऊन पेमेंट करून बाकीचं जे आपला व्यवहार ठरेल ते सगळं लोन करून देऊ तुम्हाला. आणि अशा प्रकारे आपण जे ते गाडी देऊ. बाकी सगळे पेपर वगैरे क्लिअर राहतील गाडीचे. गाडी तुम्हाला आवडली असेल, त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, कॉन्टॅक्ट करून या. फक्त आणि फक्त 2021 डिसेंबर, 3,80,000 रुपये. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर HL मोटर्सला भेट द्या. गाडी जास्त दिवस राहणार नाही, लगेच सोल्ड आउट होणार ही, कारण की डील एकदम मस्त आहे गाडीवर. बाकी आता आपण पुढची गाडी बघू. तर मित्रांनो, आपण पॅक बॉडीमध्ये पाहिली होती टाटा एस गोल्ड, पण तुम्हाला जरा डिफरंट मॉडेल पाहिजे, म्हणजे दुसरं, तर सेम एक्झॅक्ट आपण सेम एकदम डिटेलमध्ये सेम ते प्राईसमध्ये तुम्हाला ही गाडी देणार आहोत. तर ही पण सुप्रो असणार आहे मित्रांनो महिंद्राची, MH 14, Pimpri चिंचवडचं पासिंग राहील, PCMCमध्ये सिटीमध्ये चाललेली गाडी. आणि बॉडी जर पाहिली तर हिची पॅक बॉडी राहणार आहे, डब्बा बॉडी. कसं एखाद्या कंपनीला वगैरे लावून तुम्ही महिन्याला चांगलं इन्कम जनरेट करू शकता. आतून कंडिशन बी भारी आहे गाडीची, ठीकठाक कंडिशनमध्ये गाडी असणार आहे. टेप वगैरे गाणे ऐकण्यासाठी. बाकी मित्रांनो, हिची डिटेल सांगायची झाली तर 2021चं मॉडेल राहील, महिंद्रा सुप्रो CNGमध्ये, MH 14, Pimpri चिंचवडचं पासिंग राहील, डब्बा बॉडी, पॅक बॉडी म्हणतात जिला. आणि किंमत जर पाहिली तर 4 लाख रुपये डिमांड करतोय, 20,000 रुपये डिस्काउंट करून 3,80,000 रुपये होतात. 380मध्ये पण जेव्हा तुम्ही व्यवहाराला बसाल त्यात पण आपण पैसे थोडेफार निगोशिएबल ठेवू तुमच्यासाठी. गाडी तुम्हाला आवडली असेल, त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. आणि ही पण फक्त आणि फक्त 30,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला आम्ही गाडी देऊ. बाकी पेपर सगळे क्लिअर राहतील. गाडी तुम्हाला आवडली असेल, त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. टाटा एस गोल्ड आणि सुप्रो दोन्हीची डिटेल जी ती सेम असणार आहे. ही पण सेम 2021, 4 लाख रुपये आम्ही डिमांड करतोय. ती 20,000 रुपये डिस्काउंट केला की ती पण 380ला पडते. हिच्यात पण 380लाच पडते डिस्काउंट करून. बाकी बघा, दोन ऑप्शन आहे तुमच्याकडे, एक सुप्रो आहे, टाटा एस गोल्ड आहे. तुम्ही आलं की इथं गाडी बघा, चालून बघा, जी पसंत पडेल ती तुम्ही बुक करू शकता. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. पुढची बघू शकता, अशोक लेलंड दोस्त असणार आहे आणि तो पण CNGमध्ये. तर आम्ही तुम्हाला याची डिटेल काय ती सांगतो. तर मित्रांनो, अशोक लेलंड दोस्त असणार आहे, तो पण CNGमध्ये. सहसा मार्केटमध्ये भेटत नाही बरं का, खूप शोधावं लागतं तेव्हा कुठं भेटतो एखादा अर्धा. तर HL मोटर्सवर आहे बघा, बॉडी पण मस्त बनवलेली आणि टायर तर एकदम बटन टायर राहतील बघा. मस्त कंडिशन, कंडिशन एक नंबर आहे गाडीची. आतून बी पाहू शकता, सीट वगैरे, टेप पण आहे गाणे बिणे ऐकायला मस्तपैकी. भारी गाडी आहे, एक नंबर कंडिशन आहे गाडीची, एक नंबर. बॉडी बी छान बनवलेली आणि चांगली मोठी ह्यूज गाडी मित्रांनो. ज्यांचं कसं रिक्वायरमेंट असते, जास्त ताकदवाली गाडी पाहिजे, जास्त जिचं पेईंग लोड कॅपॅसिटी जास्त असेल अशी गाडी तुम्हाला पाहिजे असेल तर डोळे झाकून तुम्ही दोस्त घ्या. आणि सिटीमध्ये रनिंग असेल तर बेस्ट आहे. CNG गाडी आहे, खिशाला परवडणार, मायलेज चांगलं देणार, मेंटेनन्स पण ओके असतो गाडीचा, एवढं डिझेल गाडीच्या तुलनेत कमीच राहतो. बाकी डिटेल सांगायची झाली तर MH 42 बारामतीचं पासिंग राहील. कंडिशन एक नंबर आहे गाडीची. 2022चं मॉडेल आहे मित्रांनो गाडीचं, 2022. आणि पैसे आम्ही लावतोय 5,50,000 रुपये, फक्त आणि फक्त 5,50,000, ज्यामध्ये 20,000 रुपये डिस्काउंट केला की 5,30,000 राहतात. तर 5,30,000मध्ये जो तो मित्रांनो आम्ही गाडी द्यायचा प्रयत्न करू. जेव्हा तुम्ही व्यवहाराला बसाल 5,30,000मध्ये पण अजून पैसे तुम्हाला जे ते डिस्काउंट करून देऊ आपण. तुम्ही त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आलोय सागर भाऊचा, my first gaddi चॅनलचा व्हिडिओ पाहिला, डिस्काउंट द्या, नक्की भेटेल. आणि आता आपला जो व्यवहार ठरेल त्याच्यामध्ये तुम्ही डॉक्युमेंट्स दिले की एक 30,000 रुपये कमीत कमी डाऊन पेमेंट केलं की तुम्हाला आम्ही गाडी देऊ. एवढी मोठी गाडी मित्रांनो अशोक लेलंड दोस्त तुम्हाला मार्केटमध्ये कुठंच कोणच देणार नाही मित्रांनो, एकदम कमी डाऊन पेमेंटमध्ये, जो की आपल्याला HL मोटर्सवर भेटते. फक्त आणि फक्त 30,000 डाऊन पेमेंट करून तुम्हाला ही दोस्त गाडी भेटू शकते. बाकी गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, कॉन्टॅक्ट करून या. लोनसाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात, आपण अख्ख्या महाराष्ट्रभर लोन करून देतो. गावाकडे स्वतःचं घर असेल तरी पण लोन होईल मित्रांनो, असं नाही की पुण्यामध्येच पाहिजे. गावाकडे भावाच्या किंवा वडिलांच्या नावावर घर असेल तरी चालेल. बाकी इथं रेंटनी राहत असेल पुण्यामध्ये तरी पण आपण लोन करून देऊ. एकदा HL मोटर्सला भेट द्या, समोरासमोर गाड्यांचा स्टॉक बघा, गाड्या सगळ्या बेस्ट कंडिशनमध्ये आहेत. गाडी तुम्हाला आवडली असेल तर त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, पत्ता खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे, चेक करा आणि डायरेक्ट तुम्ही HL मोटर्सला भेट द्या. तोपर्यंत जय महाराष्ट्र.